नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गावाकडील पद्धतीची अतिशय चविष्ट, खूप खमंग, खरपूस अशी कारळाच्या चटणीची किंवा खुरसणीच्या चटणीची रेसिपी. ही चटणी अतिशय पौष्टिक असते. पोळी भाकरीबरोबर खाण्यासाठी, ताटाची डावी बाजू म्हणून रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी देखील अगदी पौष्टिक पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कारळाची चटणी किंवा खुरसणीची चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 100 ग्रॅम किंवा अशी ही मोठी पाऊण वाटी कारळं किंवा khurasni. हे असं बारीक आणि काळ्या रंगाचं हे कारळं असतं. यामध्ये कधी कधी कचरा असतो, तो अगदी स्वच्छ निवडून घ्यावा, नाहीतर चटणी कचकच होण्याची शक्यता असते. हे कारळं मी निवडून घेतलं आहे. आमच्याकडे याला कारळं किंवा khurasni असं म्हणतात. तुम्ही याला काय म्हणतात हे कमेंट करून नक्की कळवा. सर्वप्रथम कढईमध्ये आपण हे कारळं भाजून घेऊया. अगदी मंद आचेवर घाई न करता आपल्याला छान खरपूस हे कारळं भाजायचं आहे. हे जेवढं छान खरपूस तुम्ही भाजाल तेवढीच चटणी खूप खमंग होईल. मोठ्या आचेवर जर भरभर हे कारळं भाजलं तर ते वरच्या बाजूनी करपते, कारण हे काळं असल्यामुळे आपल्याला हे भाजलं की नाही याचा अंदाज येत नाही. म्हणून मंद आचेवर खमंग भाजा. या कारळाला किंवा खुरसणीला आयुर्वेदिक गुणधर्म देखील आहे. आपल्या शरीराला याचे भरपूर फायदे आहे, त्यामुळे आवर्जून ही खुरसणीची चटणी खायला हवी. तसंही रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी, पोळी भाकरी बरोबर खाण्यासाठी किंवा डब्यामध्ये मुलांना रोल देण्यासाठी देखील चटण्या उपयुक्त ठरतात. नेहमी करता आपल्या रोजच्या जेवणामध्ये कुठल्या तरी एका चटणीचा समावेश असावा. शरीराला स्निग्धता आणि छान उपयुक्त अशा ह्या चटण्या असतात आणि जिभेची चव वाढवणाऱ्या देखील असतात. पण नेहमी करता एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठलीही चटणी कमी प्रमाणामध्ये बनवा आणि 10 ते 15 दिवसांमध्येच खा, कारण ताज्या बनवलेल्या चटणीची चव आणि खमंगपणा तसेच त्याचे गुणधर्म देखील अधिक असतात. चटणी बनवल्यानंतर खूप दिवसानंतर जर खाल्ली तर ती तेवढी खमंग लागत नाही. चवीमध्ये तर बदल होतोच, पण त्याचे पोषण मूल्य देखील कमी होतात, कारण आपण नेहमी करता चटण्या तेल बियांपासून बनवत असतो आणि ह्या तेल बिया कुटल्यानंतर यातील तेल जे आहे ह्याला काही दिवसानंतर एक वेगळाच वास यायला सुरुवात होते. त्यामुळे तो जो खमंगपणा आहे तो टिकून राहत नाही. म्हणून नेहमी करता चटण्या कमी प्रमाणात बनवायच्या आणि ताज्या ताज्या खायच्या. हे बघा, हे कारळं अगदी मस्त भाजून झालं आणि हळूहळू हे तडतडायला सुरुवात झाली आहे. मंद आचेवर या जाड बुडाच्या कढईत कारळं भाजण्यासाठी मला 7 ते 8 मिनिट लागले आहे. आता अगदी हलकं आणि खरपूस हे भाजलं गेलं. आपण आता हे कारळं काढून थंड करून घेऊया. आता कढईमध्ये चवीनुसार वाळलेल्या लाल मिरची घालू.
इथे मी 3 ते 4 ह्या काश्मीरी मिरची देखील घालणार आहे. याची चव आणि रंग खूप मस्त येतो. ज्यांना अगदी फार तिखट झणझणीत आवडत नाही त्यांनी ह्या थोड्या काश्मीरी मिरची जरूर घाला. यावर आपण 1-2 थेंब तेल घालूया आणि मंद आचेवर ह्या मिरची आता आपल्याला खमंग भाजायच्या आहे.
तुम्ही या सुक्या मिरची
ऐवजी लाल तिखट देखील घेऊ शकता, पण या सुक्या मिरचीची चव अधिक छान येते. यामध्ये ज्या बिया आहे त्याचा देखील अगदी खमंगपणा आपल्या चटणीला येतो. त्यामुळे असतील तर शक्यतो सुक्या मिरची घ्या आणि नसतील तर कोरडं तिखट आपल्याला थोडं भाजून घालायचं आहे. बरेच जण चटणीमध्ये कच्चं तिखट घालतात, तसं कच्चं तिखट कधीही घालू नये, ते आपल्या पोटाला देखील बाधतं आणि चव देखील एवढी खमंग येत नाही. त्यामुळे गॅस बंद करून गरम कढईमध्ये कोरडं तिखट थोडंसं परतून मग चटणीत घाला. सुक्या मिरच्या देखील छान खरपूस भाजून झाल्या, अगदी कुरकुरीत झाल्या आहे. आता आपण ह्या देखील काढून थंड करून घेऊया. आता सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्या भाजलेल्या मिरची घालूया आणि मिक्सरला ह्याची आपण पूड करून घेऊ. हे बघा, मिरचीची या प्रकारे मी पूड करून घेतली. मिरच्या ह्या जाडसर असतात त्यामुळे हे वाटायला वेळ जास्त लागतो आणि तुम्ही कारळ आणि मिरची जर सोबत वाटली तर मिरच्या जाडसर राहून जातात आणि कारळ अधिक बारीक होऊन जातं. खूप एकदम बारीक चटणी देखील चांगली लागत नाही. पूर्वीच्या काळी खलबत्त्यामध्ये कुटून चटणी करायची, त्याचं टेक्स्चर खूपच मस्त यायचं आणि तशाच प्रकारची जर तुम्हाला मिक्सरमध्ये करायची असेल तर हा क्रम आपण या प्रकारचा घ्यायला हवा, म्हणजे छान टेक्स्चरची चटणी तयार होते. आता ह्या मिरच्या अशा आपण बारीक करून घेतल्या. आता यामध्ये आपण भाजलेलं कारळ घालूया आणि आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता कारळ आणि मिरची छान बारीक झाली आहे. या प्रकारचं असं थोडंसं किंचित जाडसर मी हे ठेवलं आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि 2 ते 2.5 टेबलस्पून ठेचलेला लसूण. लसूण नेहमी करता ह्या प्रकारे असा खलबत्त्यामध्ये ठेचून घाला, म्हणजे चटणीला टेक्स्चर छान येतं, ते नीट बारीक होते. तुम्ही जर सुरुवातीला लसूण यामध्ये वाटला तर कारळ नीट बारीक होत नाही. आता मिक्सरला फक्त याला एक गिरकी द्यायची आहे, खूप बारीक करायचं नाही. हे बघा, चटणी मस्त वाटून झाली. आता आपण ही काढून घेऊया.
अतिशय चविष्ट, खूप खमंग आणि पौष्टिक अशी खुरसणीची किंवा कारळाची चटणी तयार आहे. ही चटणी कोरड्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा. अगदी 1 ते 1.5 महिना देखील सहज टिकते, खराब होत नाही. पण चटण्या शक्यतो कमी प्रमाणामध्ये बनवा, ताज्या ताज्या बनवा आणि लवकर संपवा, म्हणजे त्याचे पूर्ण गुणधर्म, पूर्ण पौष्टिकता आणि खमंग अशी चव तुम्हाला मिळेल. या प्रकारे चटणी नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.